म्हणून तर म्हणलं.
तर मित्रांनो, गावामध्ये आलेलो आहेत आपले मित्र आहे किशोर भाऊ कातोरे यांच्या कारखान्या शेजारीच. तर आता दांड्या संपल्यानंतर घरी जात असताना दर्शन भाऊ गायकवाड, शुभम भाऊ वदक आणि अजून कोण दोघंच होते.
हा, दोघंच होते.
दोघं जण चालत असताना त्यांना रस्त्याच्या कडेला त्यांना साप दिसला.
त्यांनी मला फोन केला.
फोन केला लगेच तात्काळ तात्काळ इथं येऊन हजर झालो. तिथं व्यवस्थितपणे एका बिनविषारी वर्गातल्या कवड्या जातल्या सापाला पकडलेलं आहे. आणि रात्रीच्या टायमाला हे साप निघत असतात विषारी, तसे बिनविषारी पण साप निघत असतात. आज चॉकलेटी कलरमध्ये तसं ब्लॅक कलरमध्ये मण्यार सारखा पण साप रात्रीच्या वेळेस आढळत असतो.
संदीप भाऊनी एक फोनमध्येच लगेच आम्हाला रिप्लाय दिला आणि 12 वाजून गेले, आता 12:30चा टायमिंग झाला आहे, तरीसुद्धा संदीप भाऊनी एका फोनमध्ये शिर्डीहून, ते ड्युटीला असतात नाईटला, तरीसुद्धा इथं येऊन आम्हाला लगेच भेट दिली आणि साप रेस्क्यू केला आहे.
तात्काळ मदत आली. एका फोनवर 10 मिनिटात आले.
बघा, एकदम खतरनाक आहे, बिनविषारी. पण बघितल्यानंतरच आम्ही इतकं घाबरलो, त्यांनी हाताने पकडून डायरेक्ट बाहेर आणलं आहे आता.
चालू ठेवलं बरणीमध्ये पॅक करू.
इकडं पंकज आहे, चिक्कू आहे आमचा चिक्कू.
निसर्गाच्या
आत्ताच नवरात्राचा इकडं कार्यक्रम चालू आहे आटपून. हे बघा. एकदम हळूवारपणे संदीप भाऊने टेक्निकमध्ये एकदम त्याला धरलं आहे. आम्ही पाहिलं तरी आमच्या अंगाला काटा आलाय.
ते बाहेरच निघतात.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद संदीप भाऊ.
धन्यवाद.
एवढ्या रात्री आम्हाला वेळात वेळ देऊन खूप चांगलं काम करताय तुम्ही.